नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपण आलेलो आहोत एक नवीन अनुभव घेऊन तुमच्यासाठी Telling Tales या चॅनलवर. नेहा आणि तिचा नवरा समीर नवीन घर शोधत होते. तर त्यांनी बरेच फ्लॅट्स पाहिले. जवळजवळ त्यांनी सोळा सतरा घरं पाहिली असतील, पण त्यांना एकही घर आवडत नव्हतं. पण खूप घरं पाहिल्यानंतर त्यांना एका बिल्डिंगमध्ये एक फ्लॅट आवडला आणि तिथे त्यांनी शिफ्ट होण्याचा विचार केला. शिफ्टिंग होण्याचं ठरलं, सामान वगैरे शिफ्ट झालं आणि घरची किल्ली एजंटने त्यांच्या हाती सोपवली. किल्ली देऊन जेव्हा तो एजंट निघत होता तेव्हा जाता जाता त्यांनी नेहाला एक गोष्ट सांगितली की मॅडम, रूम वगैरे ठीक आहे, पण बेडरूममध्ये ठेवलेला जुना आरसा आहे, तो आरसा वापरू नका, बस बाकी काही प्रॉब्लेम नाही. नेहाला प्रश्नच पडला की असं आरसा वापरू नका असं कोण सांगू शकतं आपल्याला. पण त्यावेळेस तिने त्या गोष्टीला जाऊ दिलं आणि एवढं बोलून तो एजंट तिथून निघून गेला. ही गोष्ट नेहाने तिच्या नवऱ्याला सांगितली, पण तो म्हणाला जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय, तसंही तो आपला नाही तर आपण का वापरायचं, सोड, इग्नोर करूया, आपल्याला काय, आपल्याला हे घर आवडलंय, आपण राहू. तसाही समीरचा या सगळ्या गोष्टींवर विश्वास नव्हता, त्यामुळे त्यांनी या सगळ्या गोष्टींना इग्नोर केलं. दोन तीन महिन्यानंतर एके दिवशी रात्री नेहा बेडरूममध्ये साफसफाई करण्याचं काम करत होती. तेवढ्यात कोपऱ्यात पडलेल्या त्या आरशावर तिचं लक्ष गेलं. तिच्या मनात हा सारखा प्रश्न निर्माण होत होता की असं काय आहे त्या आरशात जे उघडून वापरू नाही शकत, आपल्याला न वापरण्यास सांगितलेलं आहे. तिला राहवलं नाही, तिने तो आरसा उघडला. उघडल्यावर तो आरसा जसा आपला नॉर्मल आरसा असतो तसाच दिसत होता, त्यात काही वेगळं नव्हतं. पण पाहता पाहता त्या आरशात दिसणारं नेहाचं प्रतिबिंब हळूहळू वेडेवाकडं होऊ लागलं. डोळे मोठे आणि काळे होत गेले. तिच्या चेहऱ्यावर एक भेसूर हास्य येऊ लागलं. ती चकमकून मागेच वळली आणि घाबरून तिने पटकन आरसा बंद करून टाकला. दुसऱ्या दिवशी समीरनेही तो आरसा पाहिला, पण त्याला काही वेगळं दिसलं नाही. नेहाने त्याला सांगितलं, पण तो म्हणाला तुला भास झाला असेल किंवा तू काही स्वप्न पाहिलं असशील, म्हणून त्यांनी ती गोष्ट इग्नोर करून टाकली. आता त्याच रात्री अचानक नेहाला जाग आली. कुठून तरी कुजबूज ऐकू येत होती.
ती उठली, बाहेर पाहिलं हॉलमध्ये हॉलमध्ये कोणीच नव्हतं. किचनमध्ये पाहिलं कोणीच नव्हतं. समीर गाढ झोपलेला होता. तेवढ्यात बेडरूममधून आरशाच्या जवळून तिला आवाज ऐकू आला. ती आरशाच्या जवळ आली. आरशाच्या आत कोणीतरी हलत होतं, म्हणून तिने आरशावरचा कपडा काढला. नेहासारखीच दिसणारी एक स्त्री त्या आरशाच्या आतून बाहेर येण्याचा प्रयत्न करत होती. नेहानी आता जे काही पाहिलं तिला त्यावर जराही विश्वास बसत नव्हता. नेहा घाबरली आणि किंचाळली. तसा समीर लगेच उठून तिच्या जवळ आला. तिला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी जेव्हा तिला विचारलं की काय झालं, का ओरडते आहे, तेव्हा ती आरशाकडे बोट दाखवून फक्त रडत होती. जेव्हा त्याने आरशात पाहिलं तेव्हा त्याला काही दिसलं नाही, पण नेहाला मात्र कळलं त्या आरशात असं काहीतरी होतं ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि त्या क्षणी त्या आरशात नेहाचं दिसणारं प्रतिबिंब आता ते तिच्या मागे उभं होतं आणि ते पाहून तिला तिथेच भुरळ आली आणि ती खाली पडली. दुसऱ्या दिवशी सकाळी डोळे उघडले. समीरने ऑफिसवरून सुट्टी घेतली, कारण कदाचित त्याला कळून नाही आलं की नक्की हा काय प्रकार घडला आहे. नेहाची तब्येत आता ठीक नव्हती, तर तिच्याजवळ राहणं ठीक आहे. तीन चार दिवस नॉर्मल गेले, पण आता नेहा समीरला म्हणू लागली की आपण या फ्लॅटमध्ये नको राहूया, मला इथे काही बरोबर वाटत नाही आहे, प्लीज आपण या फ्लॅटमध्ये नको राहूया, आपण दुसरा फ्लॅट बघूया. आत्ताच शिफ्ट झालो आहे आणि अचानक पुन्हा नवीन फ्लॅट शोधणं थोडं कठीण असल्यामुळे समीरने तिला समजवलं की आता नको, आपण राहू, नंतर बघू पुढे काय होईल, एवढं काही झालं नसेल, तुझा भास असेल त्यामुळे तू घाबरली असेल, असं काही नाही आहे. समीरला थोडासा डाऊट आला, त्यामुळे त्यांनी आजूबाजूच्या शेजाऱ्यांजवळ या फ्लॅटबद्दल चौकशी करण्यास सुरुवात केली. आजूबाजूवाल्यांनीही काही चुकीची माहिती त्या फ्लॅटबद्दल त्याला दिली नाही. कोणी असं म्हणत नव्हतं की त्या फ्लॅटमध्ये असं काही प्रॉब्लेम आहे किंवा त्या फ्लॅटमध्ये काही आहे. ते ऐकून समीर थोडा रिलॅक्स झाला आणि तेच त्यांनी नेहालाही समजवलं. मग समीरने समजवल्यावर नेहाने तो विषय सोडून दिला आणि आता ते तिथेच राहू लागले. पण पुन्हा एक महिन्यानंतर नेहासोबत आधी घडलेला प्रकार पुन्हा घडला.
यावेळेस समीरला प्रश्न पडू लागला की भास हा सारखा सारखा नाही होऊ शकत. त्यामुळे त्यांनी त्या फ्लॅटबद्दल अजून माहिती मिळवण्यासाठी आजूबाजूला विचारपूस सुरू केली. तेव्हा बिल्डिंगचे वॉचमॅन काका, जे खूप आधी वर्षांपासून या बिल्डिंगमध्ये काम करत होते, त्यांनी समीरला एक गोष्ट सांगितली. त्या फ्लॅटमध्ये जो आरसा आहे तो शापित आहे. पूर्वी एक स्त्री या फ्लॅटमध्ये राहून तंत्रविद्या करायची आणि त्या तंत्रविद्येमध्ये काही चूक घडल्यामुळे ती बाई त्या आरशामध्ये अडकली होती आणि तेव्हापासून या रूममध्ये कोणी राहायला नाही आलं. आजूबाजूचे लोक घाबरतात म्हणून कोणीही त्या रूमबद्दल काही बोलायलाच तयार होत नाही. पण मी अशा सगळ्या गोष्टींना घाबरत नाही म्हणून मी तुम्हाला ही माहिती देतो. समीरला ही माहिती कळताच त्याच्या पायाखालची जमीन सरकली. घरी जाऊन त्यांनी नेहाला ही सगळी गोष्ट सांगितली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हा फ्लॅट सोडून दुसरीकडे शिफ्ट होऊ असं त्यांनी ठरवलं. आता त्याच रात्री नेहाला पुन्हा त्या आरशाकडून आवाज ऐकू आला. यावेळेस नेहाने त्या आरशाकडे न जाण्याचं ठरवलं आणि चादर डोक्यावर घेऊन डोळे घट्ट मिटून झोपून राहिली. अचानक तिला ओढल्यासारखं वाटलं आणि तिने डोळे उघडले आणि डोळे उघडल्या उघडल्या जे काय झालं ते अनपेक्षित होतं, कारण नेहा त्या आरशाच्या समोर उभी होती. नेहाने आता रागाने तो आरसा फोडण्याचा निर्णय घेतला. तिने हातात लोखंडी रॉड घेतला आणि जोरात आरशावर मारला. आरसा फुटला आणि त्याचे तुकडे तुकडे झाले. त्या फुटलेल्या तुकड्यात नेहाला स्वतःचा प्रतिबिंब दिसलं आणि तिच्या प्रतिबिंबाने तिला उलट स्मितहास्य दिलं. कारण मित्रांनो, खरी नेहा आता आरशाच्या आत अडकली होती. समीर जेव्हा सकाळी उठला तेव्हा अख्खं घर शोधलं, पण त्याला नेहा सापडली नाही. त्यांनी पोलीसमध्ये तक्रारही केली. पोलीस आले, घराची तपासणी केली, पण घरामध्ये त्या तुटलेल्या आरशाशिवाय लोकांना काहीच आढळलं नाही. त्या रात्री नेहासोबत काय झालं हे आजपर्यंत समीरला कळलंच नाही. समीरने अखेरीस तो रूम सोडला आणि आजही तो नेहाला शोधत आहे. पण फ्लॅट सोडल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो आरसा जसा होता तसाच तिथे उभा राहिला.
मग मित्रांनो, आता त्या आरशातून बाहेर येणारा पुढचा चेहरा कोणाचा असेल? तुम्हाला जरी कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पुढील येणाऱ्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. असंच पुन्हा भेटू आपल्या पुढच्या स्टोरीमध्ये Telling Tales.